नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. साश्रू नयनांनी व हुंदक्यांनी केतन रत्नपारखीला दिग्रसकरांचा निरोप. केतनला शेवटचा निरोप देण्याकरिता जनसागर उलटला. महिनाभरापूर्वी केतनच्या लग्नाची वरात त्याच ठिकाणावरून आज अंत्ययात्रा. हृदयविकाराने काल दिनांक सोळा जून रोजी रात्री आठ वाजून तीस मिनिटांच्या दरम्यान लोकसेवक केतन हेमंतराव रत्नपारखीची प्राणज्योत मावळली. रात्री नऊ वाजता त्यांचे पार्थिव शरीरातील देवनगर स्थित विठ्ठल रुक्मिणी निवासस्थानी आणताच Digras शहराच्या कानाकोपऱ्यामधून अंतर्दर्शन घेण्याकरिता जनसागर उलटला. पुसद रोडवर केतन रत्नपारखी यांचे निवासस्थान असल्याने हजारो नागरिक अंत्यदर्शनाला सतत येणे सुरू असल्याने जड वाहनाची वाहतूक बायपास मार्गे वळवण्यात आली. आज दिनांक सतरा जूनचा दिवस उजाडताच पुन्हा नागरिकांचा जनसागर केतन रत्नपारखी यांचे अंतिम दर्शन घेण्यास आला. मागील महिन्यातील सतरा मे रोजी केतन रत्नपारखी यांच्या लग्नाची वरात निघाली, त्याच ठिकाणावरून आज अंत्ययात्रा निघाली. दुपारी बारा वाजता निघालेल्या अंत्ययात्रेत हजारो नागरिक सामील झाले. तर अंत्ययात्रेच्या मार्गावर हजारो नागरिकांनी दुतर्फा उभे राहून साश्रू नयनांनी व हुंदक्यांनी अखेरचा केतनला निरोप दिला. यावेळी अनेकांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्या.
आमचे शिवसेनेचे कार्यकर्ते, धडाडीचे कार्यकर्ते केतन भाऊ रत्नपारखी यांचं काल संध्याकाळी अकस्मात निधन झालं. ते या Digras शहर तसेच पूर्ण तालुका यामध्ये संपूर्ण त्यांची कोणाचंही अर्ध्या रात्रीही काम असलं तर ते तयार राहायचे आणि कोणासाठी धावून जायचे. अशा या आमच्या पदाधिकाऱ्याचं निधन झाल्यामुळं आज त्यांना मी सर्व नेम नेरवासियांतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
आज केतन रत्नपारखी आपल्याकडून निघून गेले. अतिशय ॲक्टिव्ह पोरगा, कधी एखादं काम सांगितलं तर ते झालं नाही असं कधीच नाही. जिल्हाभरातल्या कुठल्याही कामाचं काम ओझं टाकलं तर ते स्वतःहून पार पाडत असे. दुर्दैवानं मागच्या दोन वर्षापूर्वी त्यांचे वडील सुद्धा हृदयविकारानं गेले आणि आज आपल्यातून केतन निघून गेलाय. खरोखर हे न भरून निघणारी हानी आहे. वडिलाच्या नंतर कुटुंबाची जबाबदारी सांभाळणारा पोरगा, त्यांनी सगळा व्यवसाय सांभाळला, दुकानदारी सांभाळली, आईला वडिला आईला सांभाळलं आणि मागच्या अठ्ठा अठरा तारखेला लग्न झालं. आता एक महिना एक एक महिना पूर्ण झाला नाही, निसर्गानं असा घाला घातला त्या त्यांच्या कुटुंबाला आपल्या सांत्वनेनं सावरणारच नाहीत, पण निसर्गाने त्यांना, ईश्वराने त्यांना तशी सद्बुद्धी द्यावी आणि स्वतःला सावरून आपला प्रपंच पुन्हा पुढे सुरू करावा. मी यवतमाळ वाशिम जिल्हा शेतकरी संघटनेतर्फे केतन रत्नपारखी यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
केतन रत्नपारखी हमारे साथी, हमारे दोस्त. हम जब सभागृह में होते थे, सभागृह के साथ साथ उनका जो अपनापन था वो हमेशा देखने को मिलता था. मैं अल्लाह ताला से दुआ करता हूँ कि मेरे दोस्त केतन रत्नपारखी को अल्लाह ताला स्वर्ग नसीब फरमाए. उन्हें मैं तहे दिल से भावपूर्ण श्रद्धांजलि अर्पित करता हूँ. यकीन मानिए, Digras शहर का ये ना भर के होने वाला नुकसान है. अल्लाह ताला से दुआ है, उनका परिवार इस दुख से उभरने की अल्लाह उन्हें नेक तौफीक दे. मैं तहे दिल से अपने दोस्त, अपने साथी नगर सेवक सम्माननीय केतन रत्नपारखी इन्हें तहे दिल से श्रद्धांजलि अर्पित करता हूँ.
आमचा चिरंजीव केतन रत्नपारखी याचं आकस्मिक निधन झालं. हृदयविकाराच्या तीव्र झटक्यानं त्याचं निधन झालं. या निधनच्या ही जी हानी झाली ती कुटुंबाचीच नव्हे तर संपूर्ण दिग्रसकरांची हानी आहे. जेवढं बोलावं तेवढं कमी आहे. एक उर्दू कवीनं असं म्हटलं आहे, एक सूरज था क्या चांद के घरानों से उठा, आंख हैरान है क्या कैसा शख्स जमाने से उठा, दिलों पे राज किया और सबको गम दे के उठा. त्याच्या तो अल्पशा सार्वजनिक जीवनामध्ये विविध पदावर राहून त्यांना सार्वजनिक कामं, लोकांची कामं, त्या प्रभागातील लोक आता बोलत होते की आमचा रात्रंदिवस काम करणारा नगरसेवक हरपला, म्हणजे एवढं दुःख दिग्रसकरांना आहे. मी त्याला श्रद्धांजली अर्पण करतो. त्याच्या आत्म्याला शांती मिळो ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि त्याच्या कुटुंबाला पंचवीस दिवस, अठ्ठावीस दिवस झाले त्याचं लग्न होऊन, हे काय होय, म्हणजे कमाल झाली ईश्वराची. अठ्ठावीस दिवसापूर्वी त्याचं लग्न होतो आणि अठ्ठावीस दिवसानंतर तो वारतो. काय त्याच्या पत्नीला किती दुःख होत असेल. त्यांच्या सर्व कुटुंबियांच्या दुःखामध्ये आम्ही सहभागी आहोत. संपूर्ण दिग्रसकर सहभागी आहेत. मी त्याला आदरांजली अर्पण करतो. Maharashtra twenty फोरचे मी शतशः आभारी आहोत.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेब आणि आमदार संजय भाऊ राठोड यांच्या तालमीत घडलेला शिवसैनिक, ज्यांनी सुरुवात आमच्या एक सहकारी म्हणून केलेली होती, अतिशय कुठल्याही कठीण प्रसंगात धावून जाणारा एक कार्यकर्ता ज्याला म्हणता येईल, लोकांच्या सुखदुःखात कुणाचंही लग्न असो मरण असो हा पहिल्यांदा त्या ठिकाणी हजर राहायचा. कोरोनाच्या काळात ज्यांनी अनेक बेवारस प्रेतांना स्वतःच्या मित्रमंडळीच्या माध्यम माध्यमातून त्यांचे अंत्यसंस्कार केले. असा हा तरुण काळाच्या पडद्याआड गेलेला आहे आणि या घटनेमुळे दिग्रसकरांची अपरिमित अशी हानी झालेली आहे. रत्नपारखी परिवाराची अपरिमित हानी झालेली आहे. त्यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. अशा या कठीण प्रसंगी ईश्वर त्यांच्या मित्रमंडळींना, परिवाराला त्यातून सावरण्याची शक्ती देवो अशी या ठिकाणी मी श्रद्धांजली शिवसेनेतर्फे शहर प्रमुख म्हणून या ठिकाणी अर्पित करतो.
काल युवकांचे धडाडीचे कार्यकर्ते सन्माननीय माजी नगरसेवक अल्पवयामध्येच त्यांना मृत्यूचा सामना करावा लागला. दिग्रसकरांसाठी अतिशय धडपडीने कार्य कार्यकर्ता आपण गमावलेला आहे. मित्रांनो, या कालच्या घटनेमुळे युवकांना जी चालना मिळालेली आहे, कार्य कार्य सर्व कामामध्ये हिरारीने सहभाग घेणारा कार्यकर्ता, कट्टर शिवसैनिक, तळमळीचा कार्यकर्ता, प्रत प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये सहभागी होणारा एक धडाधडीचा कार्यकर्ता आम्ही दिग्रसकरांनी खरोखरच गमावलेला आहे. या क्षणी भारतीय जनता पार्टीकडून मी त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो. रत्नपारखी परिवाराला सुद्धा या मोठ्या दु दुःखातून सावराची संधी देवो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
काल एक निष्ठावान शिवसैनिक आमच्यातून निघून गेला. केतन रत्नपारखीच्या जाण्याने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं अतोनात नुकसान झालंय आणि राजकीय आणि सामाजिक बांधिलकी जोपासणारा पोरगा होता. या सगळ्या धकाधकीच्या जीवनात कोरोनाचा पिरियड असू द्या, नंतरच्याही पिरियडमध्ये एक दिग्रस तालुक्याचा चांगला आरोग्यदूत, सर्पमित्र म्हणून त्यानं काम केलं आणि अचानक तो आमच्यातून असा निघून गेला. आम्ही सगळे शिवसेनेचे, महाविकास आघाडीचे सगळे प्रमुख लोक केतनच्या श्रद्धांजलीपर त्याला श्रद्धांजली व्यक्त करतो आणि ईश्वर त्याच्या आत्म्याला शांती देवो ही सद्भावना व्यक्त करतो.
काल आमचा मित्र केतन आम्हाला सोडून निघून गेला. नक्कीच असा एक व्यक्ती ज्याचा संदर्भात सांगायचं झालं तर सुरुवात कुठून करावं आणि शेवट कुठे करावा हा प्रश्न पडतो. एक सामाजिक बांधिलकी जपणारा माणूस, प्रत्येकाच्या मदतीला धावणारा माणूस, कधी जात पाहिली नाही, कधी पक्ष पाहिला नाही, प्रत्येकाच्या प्रेमातील माणूस आज आपल्यामधून निघून गेला. नक्कीच हे दुःख सावरण्याचे ईश्वर दिग्रसवासियांना, त्यांच्या परिवारांना आणि आमच्या मित्र परिवारांनाही शक्ती देवो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
केतन रत्नपारखीला काल देवाज्ञा झाली. अतिशय कमी वयामध्ये हा एक दुर्दैवी प्रसंग सर्वांवर ओढवला. अतिशय धडपडी धडपड करणारे नेतृत्व म्हणजे केतन रत्नपारखी. तो माजी नगरसेवक, माजी सभापती नगर परिषदला होता आणि कुणाच्याही सेवेसाठी, कुणाच्याही अडीअडचणीत रात्रंदिवस तो धावून जात होता. त्याला कधीही कॉल केलं तरी ती अनेक बेवारस मयत त्यांनी केल्या, अनेक जनावरांची विला विल विल्हेवाट सुद्धा त्यांनी लावली, अनेक रोग्यांना सुद्धा तो नेहमी मदत करत होता. आणि दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की अगदी एक महिन्यापूर्वी, म्हणजे आज अठरा तारीख आहे, सतरा तारीख, मागच्या अठरा तारीख, मागच्या महिन्याच्या अठरा तारखेला त्याचं लग्न झालं आणि ही फार मोठी शोकांतिका आहे. आज त्याचा त्याला शेवटचा निरोप देण्याकरिता इथे जनसागर उलटलेला आहे दिग्रसमधील. ही त्याच्या कार्याची, त्याच्या प्रेमाची आणि त्यानं केलेल्या सर्व कर्तृत्वाची ही पावती आहे. मी सर्वांच्या वतीनं त्याच्या हुतात्म्याला शांती मिळो, सद्गती मिळो आणि त्याच्या कुटुंबाला या दुःखातून सावरण्याकरता ईश्वर शक्ती देवो अशी मी ईश्वराला प्रार्थना करतो.
सगळ्यांचे लोकप्रिय, सगळ्यांचे आवडते आणि सगळ्यांच्या सोबत अतिशय हसत खेळत राहणारे आमच्या सगळ्यांचे प्रिय केतन भाऊंचं काल दुःखद निधन झालं. ही काळाची झेप अनपेक्षित होती. आम्ही बघत होतो की बुवा हे विनोद तर करत नसतील कोणी आपली मित्रमंडळी, परंतु नंतर कळलं की ते सत्य आहे. आणि सज्जन हो, या ठिकाणी माणूस हतबल होऊन जातं जिथं मृत्यू झेप घेते. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की केतन भाऊ अतिशय कोणाच्याही सुखादुःखामध्ये, कोणाच्याही संकटामध्ये कोणालाही मदत करण्यासाठी सतत धावणारा हा तरुण आणि अतिशय जिवारी घाव लागावा अशा पद्धतीचं त्यांचं दुःखाचं हे निधन वार्ता हे सगळ्यांना कळली. आणि मला माहिती आहे की अशी माणसं कधीही आपल्या स्मरणातून, आपल्या स्मृतीतून जाणारी नसते. या ठिकाणी आलोट अशा प्रकारची गर्दी ही त्यांच्या कार्याची पावती आहे. हा जनसागर हा त्यांच्यावर प्रेम करणारा, अलोट प्रेम करणारा असा जनसागर या ठिकाणी लोटलेला आहे. आणि मला माहिती आहे की केतन भाऊ हे एक आदर्श होते की समाजसेवेमध्ये, राजकारणामध्ये कशा पद्धतीने युवकांनी पुढे जायला पाहिजे, कशा पद्धतीने आपण सेवा अर्पित करायला पाहिजे, हे त्यांचं एक सुंदर अशा प्रकारचं उदाहरण होतं. परंतु ईश्वराने आपल्या सगळ्यांच्या मधून केतन भाऊंना हिरावून नेलं आणि म्हणतात की ईश्वराला जो प्रिय असतो ना, ईश्वर त्याला जवळ घेतो आणि हे अतिशय जीवाला लागणारी अशा प्रकारची दुःखद घटना आहे. एवढंच मी या निमित्ताने माझी श्रद्धांजली अर्पण करतो. आणि या ठिकाणी उपस्थित बंधू भगिनी सगळे या ठिकाणी जे काही आले आहेत, कर्णोकर्णी ज्यांना माहिती मिळाली ते या ठिकाणी आलेच, त्यांना त्यांचं शेवटचं दर्शन घेण्यासाठी, शेवटची श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी, शेवटचं प्रेम अर्पण करण्यासाठी. आणि एवढंच मी बोलतो आणि मी निरोप घेतो.
केतन हेमंत रत्नपारखी, माजी नगरसेवक, आज आपल्यात नाही ह्याची कल्पना करताना जो अतिशय दुःख होत आहे. माणूस किती जगला त्याच्यापेक्षा तो कसा जगला हे खऱ्या अर्थानं या ठिकाणी आज दिसत आहे. तुमच्या शेवटच्या वेळेला तुमच्या अंत्यविधीला किती लोक जमले त्यावरून तुम्ही खऱ्या अर्थाने लोकांसाठी कसे जगले हे या ठिकाणी सिद्ध होते. आज हा अलोट जनसागर पाहून केतन हा जनतेसाठी जगला आणि त्यानं खरोखर आपलं जीवन जनतेसाठी या ठिकाणी व्यतीत केलं. खऱ्या अर्थानं जर आज पाहिलं तर केतनला केतनची ही जाण्याची वेळ नव्हती, पण जे आवडते सर्वांना त्याची आवड देवाला अशा प्रकारची मन आहे. आणि आज देवानी सुद्धा केतनचं काम पाहून आपल्याजवळ त्याला बोलावून घेतलं. आज केतनच्या जाण्याने त्याच्या कुटुंबावर, त्याच्या नातेवाईकावर जो एक दुःखाचा डोंगर कोसळला आहे ते सहन करण्याची ताकद त्याच्या कुटुंबियांना, त्याच्या सर्व आप्तांना, चाहत्यांना आणि इतर सर्व मित्रमंडळींना देवानी द्यावी अशी या ठिकाणी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
दिग्रसमधल्या नवरत्नापैकी एक रत्न असं एक केतन रत्नपारखी हा तरुण तडफदार असा एक कार्यकर्ता, माजी नगरसेवक आणि सर्वांचा मित्र हा असा अचानक निघून गेला. मनाला चटका लागावी अशी गोष्ट, विश्वास न बसणारी गोष्ट होती. त्याच्या जाण्याने सर्व मित्रपरिवार खूप मोठ्या प्रमाणात दुखावला आणि केतनचे संबंध राजकारणापलीकडे सुद्धा प्रत्येकाची मैत्रीचे संबंध होते, त्यामुळे तो प्रत्येकाला हवा हवा असा होता. केतनच्या जाण्याने मित्रपरिवारावर मोठी शोककळा पसरली, तसेच संपूर्ण राजकारणातही त्याच्याबद्दल एक हळहळ व्यक्त होत आहे. त्याच्या आत्म्याला शांती मिळो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.